नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आता आपण मुखवास ही रेसिपी पाहायला घेऊया, जेणेकरून तोंडाला तजेलपणा येण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी या मुखवासचा भरपूर फायदा होतो. तर चला आता आपण आता ही रेसिपी पाहायला घेऊया. मी काय काय घटक घेतले ते पाहूया. चला तर मी मुखवास घेण्यासाठी काय काय घेतले ते पाहूया. मी दोनशे ग्राम बडीशेप घेतलेली आहे, शंभर ग्राम तीळ घेतलेली आहे आणि शंभर ग्राम धण्याची डाळ घेतलेली आहे, शंभर ग्राम आपण जवस असतो अळशी ती घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी आपल्या भोपळ्याच्या बिया आहेत त्या पन्नास ग्राम घेतलेल्या आहेत आणि आपल्याला भोपळ्याच्या बिया ह्या मग पन्नास ग्राम घेतल्या तरी चालतात, जास्त कमी अधिक केल्या तरी चालतात. कलिंगडच्या बिया पण मी पन्नास ग्रामच घेतलेल्या आहे. ओवा पण मी पन्नास ग्रामच घेतलेला आहे. आणि आपल्याला जे मी लिंबू, हळद, मीठ वगैरे लावायचं आहे ते मी अर्ध्या जिन्नसला लावणार आहे आणि अर्ध्या ह्याला असंच ठेवणार आहे. त्याच्यासाठी मी एक लिंबू आणि सैंधव मिठाचा वापर करणार आहे आणि एक चमचा हळद आणि थोडंसं पाणी ह्याचा वापर करून मी अर्धा मुखवास हळद मिठा पाण्याचा करणार आहे आणि अर्धा मी वे असाच ठेवणार आहे. दोन्ही प्रकारे मी तुम्हाला मुखवास करून दाखवते. चला तर आपण ही रेसिपी पाहायला घेऊया. हे बघा, आता ही दोनशे ग्राम बडीशेप मी ह्यामध्ये स्लो आणि फास्टच्यामध्ये भाजून घेते. बघा, बडीशेप खाल्ल्यामुळे काय होते, तोंडाची दुर्गंधी कमी होते, दृष्टी सुधारते, खोकला सर्दीसाठी पण फायदेशीर आहे, हृदयाचे आरोग्य सुधारते. आणि ही बडीशेप मी अशी बारीक अशी बडीशेप घेतलेली आहे आणि आणि स्लो आणि फास्टच्यामध्येच मी भाजून घेणार आहे. जास्त फास्ट करून भाजून घेतला तर ती करपेल, तर त्याच्यामुळे आता ही मी भाजून घेते, मग भेटते. हे बघा, बडीशेप पण आपली छान अशी स्लो आणि फास्टच्यामध्ये व्यवस्थित भाजून झाली. आता आपण काढून घेऊया. हे बघा, आता आपण हे तीळ भाजायला घेऊया. तिळाचा फायदा कसा माहिती आहे, पांढऱ्या तिळात कॅल्शियम भरपूर असल्यामुळे हाडे मजबूत होण्यात मदत होते, पचन सुधारते आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहण्यास पण मदत होते. त्याच्यामुळे मुखवासमध्ये आपण तीळ आवर्जून घालायचं आणि थंडीच्या दिवसात तीळचा तुम्ही वापर प्रत्येक जेवणामध्ये केलात तरी चालतो आणि तिळाचे वेगवेगळे पदार्थ करून खाल्ले तरी चालतात. आता हे मी तीळ स्लो आणि फास्टच्यामध्ये व्यवस्थित असे भाजून घेते. हे बघा, तिळाचा रंग पण किती छान बदलला गेला आहे, तीळ छान भाजले गेलेत. तर आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, आता आपण धनाडाळ भाजून घ्यायची. धनाडाळ कसं रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे आणि हृदयाचे आरोग्य सुधारणे, तोंडातील दुर्गंधी कमी करणे यासाठी खूप फायदेशीर आहे. तर आता ही धनाडाळ मी स्लो आणि फास्टच्याच मध्ये भाजून घ्यायची, फास्ट गॅस करून भाजायची नाही. धनाडाळ थोडीशी कडक असते, भाजायला थोडा वेळ लागतो, तरी पण स्लो आणि फास्टच्यामध्ये मी आता ही व्यवस्थित अशी भाजून घेते, थोडासा कलर बदलेपर्यंत. हे बघा, धनाडाळ बघा किती मस्त असा छान कलर आला आहे. आता आपण ही काढून घेऊया.
हे बघा, आता आपण ह्या भोपळ्याच्या बिया स्लो आणि फास्टच्यामध्ये भाजून घ्यायच्या. जरी जाड असल्या तरी ब गॅस फास्ट करायचा नाही, स्लो आणि फास्टच्यामध्ये भाजून घ्यायच्या. बघा, भोपळ्याच्या बियामध्ये कसं झिंक, मॅग्नेशियम, लोह, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स असतं, भरपूर प्रमाणात असतं ते. त्याच्यामुळे कसं हृदयाचे आरोग्य सुधारते, चांगली झोप लागण्यास मदत होते. पण तुम्ही जर खाताना किंवा गरम करून थोडेसे चार चार खाल्ले तरी चालतात, जास्त असे खायचे नाही, जास्त पण खाल्ले तर चांगले नसतं, त्यामुळे थोडंसंच खायचं. तर आता हे मी व्यवस्थित स्लो आणि फास्टच्यामध्ये भाजून घेते. हे बघा, भोपळ्याच्या बिया किती छान भाजल्या आहेत. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, आता आपण घेतलं आहे कलिंगडाच्या बिया. कलिंगडाच्या बियामध्ये कसं फायबर, प्रथिने, निरोगी चरबी, जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. त्यांनी कसं वजन कमी करण्यास पण खूप मदत होते. आणि महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे, रक्तातील साखर आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यास पण खूप फायदा होतो. त्यामुळे थोड्याशा तुम्ही कलिंगडाच्या बिया जरी वापरल्या मुखवासमध्ये तरी चालून जातं. असंच तुम्ही जेवणामध्ये वापरू शकता, जेणेकरून तुम्ही काजू आणि ह्या भो आपल्याला कलिंगडच्या बिया ह्या एकत्र पेस्ट करून तुम्ही प मटर पनीर म्हणा किंवा पालक पनीर म्हणा अशामध्ये तुम्ही हे क कलिंगडाच्या बिया वापरू शकता. आता हे मी व्यवस्थित असं थोडासा कलर बदलेपर्यंत असं व्यवस्थित हे बघा भाजून घेतले. आता आपण हे काढून घेऊया. चला, आता हा मी पन्नास ग्राम ओवा घेतलेला आहे. तुम्ही कमी अधिक करू शकता, तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे, कारण ओव्याचा फायदा तर भरपूर आहे. पचन सुधारणे, सर्दी खोकल्यापासून पण आराम मिळतो किंवा वजन कमी करण्यास, रक्तदाब नियंत्रित करण्यास, मासिक पाळीच्या ज्या वेदना असतात त्या तुम्ही ओवा जरासा खाऊन त्यावर किती गरम पाणी पिले तर वेदना कमी होण्यास पण खूप प्रकारे मदत होते. त्यामुळे तुम्ही ओवा किंवा डिलेवरी झालेल्या ज्या महिला असतात, आप म्हणजे आता आपण त्यावेळेला ला डिलिव्हरी झालेले त्यावेळेला थोडासा ओवा आणि थोडं सुकं खोबऱ्याचा तुकडा असं करून ओवा खाल्ला तरी आपल्याला गॅसेसचे प्रमाण होत नाही. त्याच्यामुळे ओवा पण तुम्ही मुखवासमध्ये नक्की आवर्जून वापरा. तर आता हा मी थोडासा कलर होईपर्यंत, चांगला लालूच होईपर्यंत भाजून घेते. हे बघा, ओवा पण असा छान असा आपला मस्त असा मंद आचेवरती भाजून घेतला. आता आपण हा काढून घेऊया. चला, आता सरशेवटी मी हे जवस द भाजायला घेते. जवसाला अळशीसुद्धा म्हणतात. जवसामध्ये कसं अँटीऑक्सिडंट्स उत्तम स्रोत आहे. जवसामध्ये हृदयाचे आरोग्य सुधारण्यास, रक्तातील कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यास खूप प्रकारे मदत होते. जवस कसं बद्धकोष्ठता कमी करण्यास आणि त्वचा तजे तजेलदार बनवण्यासाठी पण त्याचा फायदा होतो. जवस तुम्ही थोडंसं पाण्यामध्ये असं भिजत ठेवून केसाला जरी त्याचं लिक्विड असं करून लावलं ना तरी केस तुमचे छान असे मुलायम होऊन जातात. ह्याचा मी काढ्यामध्ये पण वापर करते जवसाचा. आपल्याला जर कफ झाला असेल तर जाडं मीठ, जवस असं एकत्र बांधून गरम करून त तव्यावरती शेक देऊन कपड्यामध्ये कॉटनच्या आपल्या छातीला शेक दिला तरी कफ कमी होण्यास भरपूर प्रमाणे द जवसाची मद मदत होते. जवसाची चटणी करूनसुद्धा खातात आणि जवस नुसतं मुखवास जवसाचा फक्त सिंगल जवसाचा हळद मीठ वगैरे लावून जवसाचा मुखवास केला तो पण तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे, तो पण मी तुम्हाला करून दाखवेनच. तर आता हे मी मंद आचेवरती व्यवस्थित मस्त असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. खरपूस भाजलं ना की छान असं खायला पण लागतं. तर आता हे मी छान व्यवस्थित असं जवस भाजून घेते. हे बघा जवस पण आपला बघा किती मस्त असा छान खरपूस भाजून घेतला आहे. आता व्यवस्थित भाजल्याच्या नंतर गॅस बंद करून पण त्याच्यामध्ये थोडा वेळ गरम करून नंतर मग मी काढून घेते आणि पुढची प्रक्रिया करायला घेऊया. आता हे बघा सर्व मी आता हे घटक एकत्र करून घेते. आपण व्यवस्थित असं भाजून झालेले आहे. आता सर्व एकत्रित करून झाल्यावर आपल्याला आता ही पुढची प्रक्रिया करायला घ्यायची आहे. हे बघा आता अर्ध्या मुखवासचं मी हळद मीठ लिंबू लावून घेणार आहे आणि अर्धं मी असंच ठेवणार आहे खायला. म्हणजे मी दोन प्रकारचं तुम्हाला हे मुखवास करून दाखवलं आहे, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. तर आता आपण हळद मिठाचं पाणी तयार करायचं घ्यायचं. थोड्याशा पाण्यामध्ये हे मी संदेव मीठ, एक चमचा हळद आणि आपल्याला ह्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं आहे, जेणेकरून काय माहिती आहे जराशी थोडीशी छान अशी चव येते. तर आता मी हे यामध्ये लिंबू पिळून घेते. अख्खं एक अख्खं लिंबू पिळून घेणार आहे. या अर्ध्या ह्याला लावायला ते बरं पडतं, त्याच्यामुळे अख्खं लिंबू घेणार आहे. हे बघा आता आपण हे मिश्रण एकजीव करून आपल्याला ह्या मुखवासला हे सर्व व्यवस्थित आता लावून घ्यायचं आहे. जसं जमेल थोडं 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 आपण सर्व ह्यामध्ये घालून घ्यायचं आणि आपल्याला ते पूर्ण हाताने नंतर आपल्याला ते एकत्र करून घ्यायचं आहे. असे आधी थोडा चमचा घालून घ्यायचे, नंतर पूर्ण थोडा चमचा घालून घ्यायचे. व्यवस्थित सर्व आपल्याला ह्या बडीशेप, धनाडाळ, आपले जवस ह्याला सर्व व्यवस्थित लागून जातात. तर हे मी सर्व व्यवस्थित ह्याला लावून घेते. हे बघा आता मी हे सर्व व्यवस्थित लावून घेतलं आहे आणि थोडा वेळ सुकून घेऊया. सुकून झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला कढईमध्ये थोडा वेळ गरम करून घ्यायचं आहे. आता हे मी थोडं सुकून घेते. हे बघा आता व्यवस्थित आपलं हे सुकलं गेलं आहे, मस्त असं खळखळीत झालं आहे. आता आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे आणि हे बघा हा वेगळा कलर दिसतोय आणि हा वेगळा कलर दिसतोय. तुम्हाला दोन्ही प्रकारे जसं जमत असेल तसं तुम्ही करा. आता आपल्याला हे कढईमध्ये मंद आचेवरती थोडं गरम करून घ्यायचं, ज्याने ओलसरपणा असेल तो थोडा निघून जाईल. तर चला आता आपण कढईमध्ये गरम करून घेऊया. हे बघा आता मंद आचेवरती आपल्याला हे त्यातील जो ओलसरपणा राहिला असेल तो काढून निघण्या म्हणजे निघून जाण्यासाठी आपल्याला हे मंद आचेवरतीच हे करायचं. फास्ट गॅस करून करायचं नाही, कारण आधीच भाजलेलं आहे तर करपून जायचं. त्याच्यामुळे मंद गॅसवरच आपल्याला ते व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं, जेणेकरून अजून ते कुरकुरीत होऊन जातं. तर चला आता आपण हे गरम करून घेऊया.
हे बघा, मंद आचेवर गरम करत असताना आपल्याला ते सारखं ढवळून घेत राहून आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर आता हे मी सर्व गरम करून घेते व्यवस्थित. हे बघा, आता हे व्यवस्थित मस्त असं गरम झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून हे काढून घेऊया ताटामध्ये. हे बघा किती मस्त असं खळखळीत झालं आहे आणि एकदम खळखळीत झाल्याच्या नंतरच तुम्ही बरणीमध्ये भरून ठेवायचं. हे बघा, अशा प्रकारे आपण नक्की करा आणि कलर पण बघा कसा छान आला आहे ह्याला पण, आणि आपण कलर नाही लावला आहे ते पण असं छान दिसतं. दोन्ही प्रकारे मी तुम्हाला मुखवास करून दाखवलेला आहे, आपण नक्की करा. हे बघा मंडळी, छान असं दोन्ही प्रकारे मी आपणास मुखवास करून दाखवलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.